नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध अभिनेता शशांक केतकर ह्याच्याविषयी माहिती. मालिका आणि चित्रपटांमधून घराघरात पोहोचलेला अभिनेता शशांक केतकर नेहमी त्याच्या कामामुळे चर्चेत असतो. त्याने आजवर साकारलेल्या प्रत्येक विविधरंगी भूमिकांना प्रेक्षकांनी डोक्यावर घेतला आहे. आता शशांक मराठीसह हिंदी सिनेसृष्टीतही सक्रिय झाला आहे. गेल्या काही महिन्यांपासून तो हिंदीतलं बऱ्याच प्रोजेक्टमध्ये पाहायला मिळत आहे. अशातच शशांकने सोशल मीडियावर आपला सुंदर घराचा व्हिडिओ शेअर केला आहे. अभिनेत्याच्या सुंदर घराचा हा व्हिडिओ सगळ्यांचं लक्ष वेधून घेत असून नेटकरी कौतुक करत आहेत. आनंदाच्या बागेत असं कॅप्शन लिहित शशांक केतकरने आपल्या सुंदर घराचा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओत शशांकच्या घराचा हॉल आणि झाडांनी सजलेली गॅलरी पाहायला मिळत आहे. हॉलमध्ये टीव्ही, टेबल, झाड, फुलांचं कार्पेट, सोफा असं मोजक्या गोष्टी दिसत आहेत. तर गॅलरीमध्ये विविध प्रकारची झाडं लावलेली आहेत. विशेष म्हणजे गॅलरीमध्ये असलेली तुळशी वृंदावनने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. शशांकचं हे सुंदर घर पाहून त्याच्या चाहत्यांसह नेटकऱ्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. या दरम्यान शशांक केतकरांच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर नाटक, मालिका, चित्रपटांच्या आणि वेब सिरीज या चार माध्यमांमध्ये त्याने आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. मराठीसह हिंदीत आता तो खूप सक्रिय झाला आहे. गेल्या काही महिन्यांपासून त्याने लागोपाठ हिंदी प्रोजेक्ट केले आहेत. तेलगी स्कॅम दोन हजार तीन, शो टाईमनंतर गुनाह हा त्याचा नवा वेब शो अलीकडेच प्रेक्षकांच्या भेटीस आला आहे. या वेब शोमध्ये शशांकसह अभिनेता गश्मीर महाजनी प्रमुख भूमिकेत झळकला आहे. तसंच सध्या त्यांचा मुरंबा मालिका प्रेक्षकांना उदंड प्रतिसाद मिळत आहे. आपल्याला शशांक केतकरचं हे नवीन घर कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.